नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये या सेवा नक्की करा, तर त्या सेवा केल्याने सेवेचे पूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये घटस्थापना होते तेव्हा आपण कोणते नियम पाळावेत हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावरती राहते आणि तुम्हाला शुभफळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवी पूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. शारदीय घटस्थापना 2025 तारीख 2025 तारीख 22 सप्टेंबर 2025 रविवार. शुभ मुहूर्त सकाळी 6 ते सकाळी 8 पर्यंत आहे. अभिजित मुहूर्त दुपारी 11:49 ते 12:48 या तुम्ही घटस्थापना करू शकता. याशिवाय दिवसभरामध्ये चित्रा नक्षत्र आणि वैभूती योग घटस्थापना करू शकता. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा, आरती करावी. दोन्ही वेळा सकाळ संध्याकाळ न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करावा, देवीची आरती करावी. दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी तुम्ही दुर्गा स्तोत्राचे पठण करावे. यामुळे तुमच्या पूजेचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कुणाचाही राग द्वेष करू नका. कुणाची कटुवचन आणि निंदा नालस्ती तुम्ही करू नका. काय होतं की आपण उपवास तर करत असतो, पण आपण कोणाला काही ना काही आपण बोलत असतो. पण आपण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तेव्हा त्यामुळे नवरात्रीच्या या दरम्यान पवित्र वातावरण असते. त्यामुळे आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यामुळे आत्मसाक्षात्ज्ञानासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. आणि तसेच या दिवस चोहीकडे सर्व शुद्ध आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्येही झालेली असते. नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणेही शुभ मानले जाते आणि अत्यंत पवित्र ग्रंथ मानला जातो. हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर ग्रंथ लावून वाचू शकता. असे केले तरीसुद्धा चालते, आपल्याला वाचल्याचे फळ मिळते. कारण याच्यातले उच्चार जर शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून आपण त्याबरोबर ऐकलं तरी, वाचन केलं तरी चालतो.
दुर्गा सप्तशती पठण हे एक नवरात्रामधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा तुम्ही आवर्जून म्हणजे आवर्जून वर्षातून एकदा एकदा किंवा दोन वेळा ही सेवा नक्की करावी. त्यामुळे आपल्याला भाग्य लागतं. ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दिवसामध्ये या ग्रंथाचे पठण केल्यामुळे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले आहे. विशिष्ट या काळामध्ये आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना करा की देखील प्रार्थना करा, स्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्याला आजूबाजूचा परिसरसुद्धा आपल्याला प्रसन्न वाटू लागतो. आपले मन देखील प्रसन्न होते. स्त्रियांनी दिवसामध्ये किमान 2 ते 3 वेळा आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालाव्यात. नवरात्रीच्या दिवसामध्ये काय करावे आणि काय करू नये. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका, ती विझणार नाही याची काळजी खबरदारी नक्की घ्या. आणि जर चुकून वात विझली असेल तर अशुभ किंवा चुकीचे काहीतरी होईल असा गैरसमज तुम्ही दूर करा. त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे त्याचे देखील चुकीचे अर्थ तुम्ही काढू नका. मानसिक भावना ही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टींचा आपण आपल्याशी जोडत असतो. त्यामुळे आपल्याला तसे वाटत असेल तर वात विझलेत किंवा दिवा विझणे आपल्याला आपल्या निष्काळजीपणामुळे होऊ शकतो. याची काळजी घेणे आपल्या हातामध्ये आहे. आपण देखील उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपवाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास म्हणजे करावे. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपवासी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे पूर्णपणे उपवाशी राहू नये. उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार करू नका. मोदक पेय घेऊ नका. तामसिक अन्नपदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य करा. नवरात्रीमध्ये दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे केस कापू नका. कोणाबद्दलही कठोर बोलू नका, वागू नका. ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा, घर आनंदी ठेवा. राहील याकडे आपले घर आनंदी कसे राहील यास जास्तीत जास्त लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्याला घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिक म्हणजे आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. नवरात्रीमध्ये या दरम्यान उपवास न करता ठेवणाऱ्या या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस यांचं सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमाचे पालन तुम्ही आवश्यक करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. जर तुमच्या घरात कलशस्थापना अखंड ज्योती असते तर ती देवीचे जागरण ठेवलं जातं, तर घर कधी रिकामं सोडू नये.
आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी असावा. घराला अगदीच कुलूप लावून कुठेही जाऊ नये. दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नये. आपल्या घरामधील घटस्थापना झाली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने घरात अवश्य राहावं. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू नये. हिरव्या निळ्या कपड्याचे रंगाचे कलर घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रामध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टीचे पालन करत असतात. उपवास ठेवणाऱ्याने चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर हे करू नये. या दिवसामध्ये चामडीने बनवलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो. त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टीचा वापर मुख्यतः टाळला जातो. या दरम्यान महिलांनी आणि पुरुषांनी पण ब्रह्मचर्याचे देखील पालन करणे आवश्यक आहे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या या व्यक्तीने नवरात्रीच्या स्थापनेच्या दिवशी फळ खावेत. या नवरात्रीमध्ये उपवासाच्या दिवशी 9 दिवसापर्यंत धान्याचं सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचं पीठ किंवा भगर, भगरीचं पीठ, साबुदाण्याचं पीठ, राजगिरा, फळ, भेंडी, सेंदा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचा पठण करताना कोणाशी बोलू नये. असे केल्यास ती पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्राचे मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला इतर मन चर्चामध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधारी व्यक्तींचा अपमान करू नये. घरात शांतता वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरामध्ये नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे जास्तीत जास्त लक्ष ठेवा. त्यामुळे काय होतं, माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते. आई भगवती आपल्याला आपल्या घरामध्ये आलेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिलं पाहिजे. घरातील स्त्रियांचा नक्की आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करत असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला अगदी आवडला असेल तर माझ्या स्वामी साक्षात्कार या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.